नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mandar ramgade vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत पळसदरीला स्वामींच्या मठामध्ये. तर त्यासाठी दीप्तीने काही खास बनवले स्वामींसाठी, चला तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, मी किचनमध्ये आलो आहे आणि दीप्ती बघा काय बनवते स्वामींसाठी. पुरणपोळी, स्वामींची फेवरेट.
आज गुरुवार पण आहे आणि आज खास दिवस सुद्धा आहे. आज आहे मॅडीचा बर्थडे, त्यामुळे आज मी पुरणपोळी बनवली आणि आज पुरणपोळी घेऊन आम्ही जाणार आहोत स्वामींच्या मठामध्ये.
हे बघा, एवढ्या साऱ्या पुरणपोळ्या बनवल्यात. चला थोडी तयारी करूया. तर मित्रांनो, आमची तयारी सर्व झाली आहे. सकाळी उठून दीप्तीने पुरणपोळ्या बनवल्या स्वामींसाठी, त्या आम्ही आता घेतले घेतल्यात आणि आम्ही जातो आता पळसदरीला स्वामींच्या मठामध्ये. आता इथून जाणार बदलापूर आणि बदलापूरवरून कर्जत आणि कर्जतवरून पळसदरी. चला निघूया. चला तर मित्रांनो, कर्जत ट्रेन आले, आता ही आपण ट्रेन पकडून कर्जतला जाऊया. तर मित्रांनो, आम्ही पळसदरी स्टेशनला उतरलो. उतरल्यावरती आम्ही इथून चालत चाललो आहे आणि आज गुरुवारसुद्धा आहे आणि आज सुट्टीसुद्धा आहे, तर खूप सारी गर्दी आहे. दाखवतो तुम्हाला किती गर्दी आहे बघा, पाठीमागे बघा, सगळे मठात जाण्यासाठी माणसं आहेत. इथे पळसदरी स्टेशन, इथून चालत चालत की इथून सरळ जायचं. इथून जास्त नाही लांब, दहा मिनिटावरतीच आहे. चला.
पप्पा, मी सांगितलं तुझी पप्पा तुझी सांगितलं थोडा
हम्म व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय. आणि मग इथून सरळ.
मम्मा फुल निघाली.
हे बघा दोन रस्ते आहे, इथून पण तुम्ही जाऊ शकता ह्या रोडने आणि हा दुसरा रस्ता आहे, आम्ही इथून पण जाऊ शकतो आपण मठामध्ये. जास्त वेळ नाही लागणार, अजून दोन तीन मिनिटं चाललो की आपण डायरेक्ट स्वामीच्या मठामध्ये जाऊ. चला.
छोटस पप्पी बघ,
हम्म डॉगीज.
थोडासा पप्पी तो दागी मोठा आहे.
हम्म
हा मग निघून आलो ना.
चला चला लोक चला. इकडे आलो गावचा फील येतो, असं वाटतं गावी चालू आहे. हे बघा स्वामींच्या मठामध्ये येताना तुम्हाला जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर इथे आहेत, इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता.
नाश्ता नको करू ती.
हे बघा इथे हे आहे यांचं घर. बघा मित्रांनो आपण पोहोचलो पण स्वामींच्या मठात. हा बघा स्वामींचा मठ इथे आहे. हा बघा हा स्वामींचा मठ आहे.
वेगळं ते बघ करते
हम्म चला तुम्हाला विहीर दाखवतो, विहीर बघा किती मोठी विहीर आहे. ओ हा बघा आज गुरुवार आहे तर गर्दी बघा किती आहे. बघा सर्व मठामध्ये जाणार आहेत माणसं. चला तर मित्रांनो आपण आता स्वामींच्या मठामध्ये पोहोचलो आहे. हे बघा आज ग हां हां नको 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 मारे बिरेल तुम्हाला भीती वाटते.
बघा. नाही हात लावू. नाही नाही.
हो आज गुरुवार आहे आणि सुट्टीचा दिवस, त्यामुळे गर्दी बघा किती आहे. हे बघा इथे चप्पल ठेवण्यासाठी स्टँडची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या चप्पल्स वगैरे ठेवू शकता. चला मित्रांनो दर्शनाला जाऊया आतमध्ये. दर्शनाची लाईन लावली आम्ही. बघा गर्दी खूप आहे, खूप सारी गर्दी. इथे तुम्ही हार नारळ वगैरे सर्व वस्तू घेऊ शकता. आतमध्ये स्टॉल आहेत. इथे पण आहे.
अगरबत्ती घेऊया काय कधी?
सर्वांनी पॉज करून हे वाचून घ्या. यामध्ये सर्व या, या मठाबद्दल माहिती दिलेली आहे. हे वटवृक्ष.
झोप आले ना,
बापरे, आज गुरुवार आणि सुट्टी, त्यामुळे बघ गर्दी बघा किती आहे. मित्रांनो एवढी गर्दी आहे की आम्ही पूर्ण हे राऊंड पूर्ण फिरून आता इथे आलोय. आता इथून आम्ही पूर्ण हे राऊंड गोल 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 करून पूर्ण तिथपर्यंत जाऊन आणि मग इथे जाणार. हे बघा इथे, आणि मग इथून आतमध्ये मठामध्ये दर्शन घेण्यासाठी. चला मित्रांनो, फायनली आपण आतमध्ये आलोय. आता इथून थोडीशी लाईन बाकी आहे. ही लाईन झाली की आपण दर्शन होणार.
मित्रांनो, दीड तासानंतर आमचा नंबर आलाय. आता थोडा थोडा आपलं दर्शन होईल, पण अजून गर्दी काय कमी झाली नाही आहे. आता दाखवतो तुम्हाला गर्दी किती आहे बाहेर. ते बघा, बाहेर गर्दी बघा.
मित्रांनो, आपलं दर्शनसुद्धा झालं आहे, खूप छान प्रकारे दर्शन झालं आहे. तुम्ही कधी आलात तर महाप्रसादाची वेळसुद्धा बघून घ्या. या आहे महाप्रसादाची वेळ. आणि त्यानंतर तुम्ही तुम्हाला काय घ्यायचं असेल तर प्रसादी वगैरे इथे घेऊ शकता. हे इथे एक स्टॉल आहे, इथे एक स्टॉल आहे. मित्रांनो, तुम्ही जेव्हा पळसदरीच्या मठामध्ये याल तेव्हा हे जरूर वाचा. ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ते ठिकाण म्हणजे स्वामी समर्थांच्या पदपावने पावन झालेलं एक स्थान आहे. तसेच ही ही जी वास्तू आहे ती केवळ बावीस दिवसात बांधण्यात आली आणि यामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी कुठल्या रूपात आपल्याला दर्शन दिले आहे ती सर्व ही माहिती यामध्ये दिलेली आहे. आलात तर जरूर वाचा. श्री स्वामी समर्थ. इकडे पुढे सुद्धा एक स्टॉल आहे. ठीक आहे, बघा मठाच्या बाहेर पडलात ना तर तुम्हाला इथे चिंच, आंबे, भाज्या वगैरे पण भाज्या आहेत इथे, बोरं आहेत. हे सगळं बोरं वगैरे बघितले की तोंडाला पाणी सुटतं. हे बघा, हे बघा भाज्या सुद्धा आहेत, आंबे आहेत, आवळा आहे, हम्म, काकड्या पण आहेत, खूप सारे आहेत. आई का, का हे कसे आहे? पेरू कसं आहे? संपले? बाई काकडी कशी आहे हो? हा, काकडी कशी आहे? पन्नासला तीन, पन्नासला तीन. वीस घेऊया का? चला तर आता आपण मठाच्या बाहेर आलो आहे. तुम्ही कर्जत स्टेशनला ऑटोने किंवा हे वडाप आहे त्याच्याने सुद्धा जाऊ शकता. तीस रुपये शेअरिंग आहे.
हात कर, हात कर निलेश, हात कर ना, म्हणजे आपला पण हे नाही यार.
मित्रांनो, काही तुम्ही आलात ना प पळसदरीला तर या काकांच्या गाडीतून तुम्ही डायरेक्ट कर्जतला जाऊ शकता.
इथले स्थानिक आहे.
तुम्ही स्थानिक आहे ना? हां ठीक. तुमचं नाव सांगा तुमचं?
जितेंद्र दरेकर.
जितेंद्र तरेकर, thank you.
Appa famous आहे इथं.
मित्रांनो, जर तुम्हाला कर्जतवरून पळसदरी मठात जायचं असेल तर तुम्ही बघा ह्या दोन नंबर प्लॅटफॉर्म उतरलात ना, हा ब्रिज क्रॉस करून इथून वेस्ट साईडला आलात की इथून तुम्हाला टॅक्सी किंवा ऑटो मिळून जातील पळसदरीच्या मठात जाण्यासाठी. तीस रुपये शेअरिंग.
चला मित्रांनो, आज माझा होता वाढदिवस, त्यानिमित्ताने आम्ही या स्वामींच्या मठात गेलेलो पळसदरीला. अ, दर्शन खूप छान प्रकारे झालं. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.